बीडच्या श्री क्षेत्र गहिनीनाथ गडाच्या पालखी सोहळ्यासाठी तयारी पूर्ण. दोन अश्व आणि कर्नाटकातील बैलजोडी हे विशेष आकर्षण. पंढरपूरवरून 14 एप्रिलला निघालेली वारी 22 देश, 70 दिवस आणि 18,000 किलोमीटरचा प्रवास करून लंडनला पोहोचली. ढोल ताशांच्या गजरात विठुरायाचं लंडनमध्ये स्वागत. रायगड जिल्ह्यामध्ये 389 इमारती धोकादायक असल्याचं सर्वेक्षणात उघड. 22 शासकीय आणि 367 खासगी इमारतींचा समावेश. या इमारतीमधील सर्व रहिवाशांना नोटिसा पाठवून स्थलांतराच्या सूचना. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे तुकडेबंदी कायद्यामध्ये मोठी सुधारणा करण्याच्या तयारीमध्ये. आगामी पावसाळी अधिवेशनामध्ये याबाबत सरकार विधेयक सादर करणार असल्याची माहिती. नाशिकच्या मनमाडमधील ठाकरेंच्या पदाधिकाऱ्यांची स्तनपूरपर्यंत पायी यात्रा. ठाकरे बंधू एकत्र यावेत यासाठी शनिदेवाला घालणार साकडं. पालघर जिल्ह्याला आज ऑरेंज अलर्ट. काही भागामध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता. आज मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता. हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी बरसण्याची हवामान विभागाने दिली शक्यता. गंगापूर धरणातून गोदावरीमध्ये होणारा पाण्याचा विसर्ग कमी करण्यात आलाय. आता 1760 क्युसेक वेगानं विसर्ग सुरू. पिंपरी चिंचवड शहरासह मावळमध्ये पाणी पुरवठा करणारं पवना धरण 50% भरलं. पिंपरी चिंचवडकरांची पुढील काही महिन्यांची पाण्यासाठीची चिंता मिटली. चंद्रभागेच्या पातळीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ. उजनी धरणातून पाण्याचा विसर्ग वाढल्यानं पंढरपूरला पुराचा धोका, तर वीर धरणामधनं 22,000 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा police Maza news.